Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मागच्या काही दिवसांपासून, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसतोय, अनेक ठिकाणी तुफान स्वरूपाचा पाऊस बरसतोय. त्यामुळे शेतपिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि हे जे अवकाळी पाऊस आहे हे पुढचे आणखी काही दिवस कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यानुसार अनेक भागांना अलर्ट सुद्धा हवामान खात्याने दिलेले आहेत. त्यामुळे नक्की कुठे काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकं वातावरण कसं असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर इथे माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात गेल्या काही दिवसांपासून जे सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रावर सुद्धा मोठ्या प्रमाणात ढग जे आहेत ते दाटलेले दिसून येतात. हे जे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, कमी दाबाचं क्षेत्र आहे, हे पुढे देशाच्या भारताच्या दिशेने सरकताना दिसत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रावर आणि महाराष्ट्रालगतच्या काही राज्यांवर पावसाचं जे सावट आहे ते पुढचे आणखी काही दिवस असण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जाते. बंगालच्या उपसागरात सायक्लोनिक सर्क्युलेशन तर तयार झालेलं आहेच, मात्र इकडे आपण बघू शकतो की अरबी समुद्रात सुद्धा एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. कमी दाबाचं क्षेत्र दिसतंय मोठ्या प्रमाणात, त्यानुसार ढग दिसतायत आणि हे जे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे हे जरी लहान असलं आकाराने बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाच्या तुलनेने तरी सुद्धा हे महाराष्ट्राच्या अगदी जवळ असल्यामुळे आणि कोकण किनारपट्टीला धडकणार असल्यामुळे महाराष्ट्राला याचा मोठा धोका असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्यानुसार हवामान खात्याने कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आता माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की आज पावसाची नेमकी काय स्थिती आहे. इथे आपण बघू शकतो विदर्भातले काही जिल्हे जर सोडले म्हणजे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यात पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. कोल्हापूर जिल्हा सुद्धा, कोल्हापूर जिल्ह्यातही पावसाचा अलर्ट नसणार आहे. मात्र मध्य महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टी असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, याचबरोबर इतर जे जिल्हे आहेत मराठवाड्यातले, विदर्भातले, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. येलो अलर्ट या सगळ्या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. त्यानुसार आत्ता तुमच्या भागात काय स्थिती आहे, तुमच्या भागात पाऊस पडतोय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता त्याच्या पुढच्या दिवशी नेमकी काय स्थिती असणार आहे ती सुद्धा आपण पुढच्या ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आता माझ्या पाठीमागे आपण पुढच्या म्हणजे उद्याच्या ग्राफिकबद्दल आपण समजून घेऊ शकतो की नक्की कुठे काय स्थिती आहे. तर आपण बघू शकतो की उद्या बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे महाराष्ट्रातून. विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये मात्र उद्या पाऊस असणार आहे. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. याचबरोबर मध्य महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत तिथे सुद्धा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच नंदुरबार असेल, धुळे असेल, त्याच्या खालोखाल नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल या जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. कोकण किनारपट्टीचा जो सगळा पट्टा आहे तो पट्टा सुद्धा येलो अलर्टवर आहे. त्यामध्ये मग पालघर असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, त्याचबरोबर खाली दक्षिण महाराष्ट्रात जे जिल्हे येतात सिंधुदुर्ग असेल, खास करून या जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतो. तर त्याच्या पुढच्या दिवशी बऱ्यापैकी पाऊस ओसरल्याचं बघायला मिळतंय. विदर्भात मात्र पावसाचा जो जोर आहे तो कायम असणार आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा हा जो विदर्भातला सगळा पट्टा आहे या सगळा पट्टा पावसाने व्यापलेला असणार आहे. येलो अलर्ट या सगळ्या पट्ट्याला देण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातले बरेच जिल्हे मात्र अपवाद असणार आहे, तिथे कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. दक्षिण महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत खास करून सिंधुदुर्ग आणि कोल्हापुराचा जो घाटाचा परिसर आहे हा पट्टा सुद्धा येलो अलर्टवर आहे. पावसाची शक्यता या पट्ट्याला वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 29 ऑक्टोबरची काय स्थिती असणार आहे तर 29 ऑक्टोबरलाही आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा जिल्ह्यांमधून पाऊस ओसरल्याचं बघायला मिळतंय. विदर्भाला मात्र इथून पुढच्या चौथ्या दिवशी सुद्धा पावसाचा जोर विदर्भावर कायम असणार आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तर इकडे आपण बघू शकतो सिंधुदुर्ग आणि त्याच्या वरचा जो जिल्हा आहे तिथे सुद्धा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रात मात्र कोणताही अलर्ट दिलेला नाही आहे हवामान खात्याने. मात्र असं असलं तरी पुढच्या काही दिवसांमध्ये ठिकठिकाणी विजांचा कडकडाट असण्याची आणि मोठ्या प्रमाणात वादळी वारे वाहण्याची सुद्धा शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर अशा पद्धतीने पुढचे 4 दिवस नेमकं वातावरण कसं असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात काय स्थिती असेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Mumbai Tak.